हे ज्या मूर्त्या आपण पाहिल्या याचं काय तुम्हाला आठवतंय?
ह्या मूर्ती म्हणजे पूर्वीपासूनच आहे. आता ते आम्हाला सुद्धा काही त्याचं ह्या सांगता येणार नाही, पण वडील सांगायचं बुवा इथं काय आहे का चावंडा देवी आहे, मारुतीचं मंदिर आहे, मारुती आहे, त्याच्यात गणपती आहे आणि अशी आजूबाजूला शंकराच्या मूर्ती आहेत, नंदी आहेत. अशी परिस्थिती आमच्या गावाची वाडवडिलांपासून ही उपस्थितच आहे म्हणाय काय हरकत नाही. तर त्याची जोपासना आम्ही गावकरी सगळे करत असतो, यात्रा करीत असतो, सगळ्याच गोष्टी चालू आहेत. आता सप्ताहसुद्धा करत असतो आम्ही.
नाही, पण आता इथं एक मूर्ती दिसते, तिथं हे काय आहे? इथं खाली चंद्र काहीतरी दिसतोय.
चंद्र वगैरे आहे, पण ते तर आम्हाला सोयीस्कर काय माहिती देता येणार नाही, म्हणजे खरं वास्तविक आम्ही पाहतो नुसते.
हा हा. असे किती मूर्ती आहेत?
मूर्ती अशा बऱ्याचशा आता
किती असतील?
जवळजवळ नाही म्हणलं तरी 20च्या मागं पुढं असेल.
20 पेक्षा जास्त.
हा, मागं पुढं असेलच, अशा सरळ तुम्हाला दिसतील.
बर.
हा, आणि वर किल्ल्यावरती सुद्धा एक मूर्ती आहे.
हे मूर्त्या काय किल्ल्यावरून खाली आणल्या असतील असं काही इतिहास का खाली?
किल्ल्यावरून नाही आणले खाली, किल्ल्यावरती आम्ही उलट किल्ल्यावरती बसवलेली एक मूर्ती आहे, तिथं मंदिर बांधलंय आणि तिथं मंदिर आता हल्ली चालू आहे.
इथंच आहेत.
पूर्वी काय एका दोराणीवर जायचो आणि दोराणीवर जात असताना काय काय एक माणूस कडेना चढून जाणार आणि कडेना चढून गेल्यानंतर वर दोर बांधणार आणि दोर बांधल्यानंतर कमरेला फासा टाकायचा आणि फासा टाकल्यानंतर त्या दोराला धरीत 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 वर जाणार. असे 5-25 वर लोक जाणार. वर गेल्यानंतर काय का गवत काढणार, जनावराला वैरण कापून आणणार आणि तिथून खाली त्या पिंड्या टाकणार. अशी परिस्थिती आमची वडिलांची होती.
नमस्कार, मी संदीप उतरडे चावंड गावामध्ये आलो होतो. हा वर चावंड किल्ला आहे, याच्यामुळं काय दिसत नसेल झाडांमुळं. तर माझ्याबरोबर खेमंत बाबा आहेत. खेमंत बाबा, आपलं नाव काय आहे?
खेमंत शंकर शेळकंदे.
हा, आणि बाबा आम्ही येत होतो तर आम्हाला काही मूर्त्या दिसल्या चावंड गावामध्ये, अतिशय प्राचीन होत्या. लोकांनी तिथंच मंदिराच्या बाहेर ते ठेवलेल्या आहेत.
गावाच्या बाहेर आहे थोड्या, एक 50 फुटं, 50-60 फुटं, 100 फुटाच्या अंतर.
हा, गावाच्या बाहेर. हा, आणि तर ते त्या ठेवल्या होत्या त्या ठिकाणी. तर आपण ते पाहिलं आणि मी गावकऱ्यांना विचारलं की ह्या मूर्त्या कोणत्या देवाच्या आहेत काय आहे? तर अनेक मला वयोवृद्ध लोक पण भेटली, पण ते म्हणतात का आमच्या आधीपासून आहे आणि त्याचा इतिहास काय आम्हाला सांगितलं नाही, पण आमचे आईवडील सांगतात की त्या खूप जुन्या मूर्त्या आहेत, त्याला ते शेंदूर वगैरे लावलेल्या आहेत.
आणि तिथून आल्याच्या नंतर त्या पाराखाली देखील आपण काही मूर्त्या पाहिल्या. तर आता आपण बाबा म्हणाले की खाली सुद्धा अशा अनेक मूर्त्या आहेत, त्या मूर्त्या आपण पाहायला बाबांना खास घेऊन आलेलो आहोत. हे चावंडच्या इकडं खाली या ठिकाणी आपण आलेलो आहेत. तर आता मी तुम्हाला ते दाखवतो त्या मूर्त्या. तर चला बाबा, आता आपण त्या मूर्त्या दाखवूया. कुठे आहे त्या मूर्त्या?
हे काय समोर दिसते?
त्या समोर.
हे बघ.
अच्छा.
या ना इकडे.
हा हा जो पाठीमागं दिसतोय हा चावंड किल्ला आहे. या चावंड किल्ल्याच्या पायथ्याशीच हे गाव आहे चावंड. हे बघा, या ठिकाणी त्या मूर्त्या आहेत. बाबा, वय किती आहे तुमचं आता?
माझं वय 72 पूर्ण झालं आता.
72. लहानपणापासून पाहताय तुम्ही?
हो हो, लहानपणापासून.
या ना इकडे.
म्हणजे एक अशी पूर्वीचे लोक आख्यायिका सांगतात का ह्या मूर्त्या त्यांनी गावात नेल्या होत्या.
हां.
गावात नेल्यानंतर 2-3 लोकांचा मृत्यू झाला.
बर.
हे नेल्यानंतर गावात, मग त्यांनी ते परत इथं आणून जागेवर ठेवलं.
जिथं होतं तिथं.
हां.
आणि ह्या इथंच होत्या का?
हां, इथंच होते.
इथं काय वगैरे काय मंदिर वगैरे होतं?
काहीच नाही. आता हे आम्हाला काहीच सांगू शकत नाही, पण हे मूर्त्या आहेत बघा. 1 2 3 4 5 6 7 8, 8 ही 9 आणि हे एक शंकर एक 10. म्हणजे हे शंकराचे दिसते, म्हणजे हे
शंकराचं आहे ते कळतंय. परंतु बाबा, आता काही मूर्त्या बघण्याविषयी झाले, पडलेल्या आहेत खाली मूर्त्या ह्या.
हो, आता किती प्राचीन काळापासून कधीचे आहे ते आपण सांगू शकत नाही ना.
खाली पडलेले आहेत. एक हातामध्ये काय आहे ते एवढं काय इतिहास जे संशोधक आहेत त्यांनी या ठिकाणी हे केलं पाहिजे, संशोधन केलं पाहिजे नक्की हे कोणत्या देवाचं आहे. आपल्या हे प्रेक्षकांपैकी बरेच जाणकार असतील, कोणता देव आहे ते सांगू शकतील. हे बघा, हे पण तशीच सेम मूर्ती आहे. हातामध्ये काय आहे हे?
गदा आहे का काय आहे ते काय
हा ना? किती वर्षापूर्वीचे असू शकतात?
अहो, आम्हाला आठवत नाही ते पण पूर्वी. आता आमच्या वडिलांच्या त्यांना सुद्धा आठवत नाहीत ते सांगतात.
तर हे याच्यामध्ये काय केलंय, चेहरा भग्न झालाय.
भग्नावस्थेत झालेत ना ते. काय हे बघा, ते तुटलेले संपूर्ण.
हा, ही मूर्ती आणि हातात काय आहे, शेवाळ वगैरे बरोबर आहे. आणि ही एक तशीच मूर्ती आहे. ही उभ्या म्हणजे ही बहुतेक विष्णूची मूर्ती असावी का बाबा?
हे काय हे ते दोन्ही सेम दिसतात ना.
तसंच दिसते सेम. इथं खाली मूर्ती ही पडलेली आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 1 10.
इथं काय हे नक्की काय आहे बघा, इथं दोन आहेत. एक म्हणजे स्त्रीसारखं मूर्ती दिसते ही आणि हे काहीतरी दिसतंय, हे बघा उभे आहेत ह्या मूर्ती.
हा, दोन आहेत त्या.
हा, म्हणजे ही असं तर नाही ना हे
दोन आहेत. आपलं ते याची आपला विठ्ठल रुक्माई का नसेल का याची विष्णू, हा माझा तर अंदाज आहे.
विठ्ठल रुक्मिणी सारखी किंवा लक्ष्मी किंवा विष्णू अशी मूर्ती तसंच वाटतंय मला पण. हे तर म्हणजे
आणि ती एक पडलेली आहे बघा, ती पण दिसते.
हा ही बघणं झाली.
ती बघणं झाली आणि ती खाली पडली बघा ती.
हा ही पडलेली, ही याचीच पडलेली आहे का?
याची आहे का त्याची आहे कशाची सांगू शकत नाही आपण ती. ही मला वाटतं याचीच तुटलेली आहे असं वाटतं मला. ते बघा.
हा हे धरता का? इथं धरा. हे बघा मोबाईल मध्ये होते का मॅच?
नाही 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 होत. नाही नाही नाही, मॅच नाही होत.
नाही, काही मॅच होत नाही. आपण ठेवूया.
अशीच राहू दे.
म्हणजे इथं भरपूर अवशेष मिळू शकतात बहुतेक. इथं जे दगडी वगैरे दिसतात इथं कडल आहे बघा, इथं पहिलं काहीतरी मंदिर वगैरे असू शकतं.
असू शकेल, काही सांगू शकत नाही आपल्याला, पण ते आम्हाला तरी सांगू शकत नाही आम्ही.
म्हणजे हे जर घरी घेऊन गेलं तर अपशकून काहीतरी होतो.